थोडी टाकली दुसरा प्रकार आहे थोडं केमिकल टाकायचं आणि ही पावडर टाकायची गायीचं दूध मस्त म्हणून विकलं जात आहे आणि तिसरा प्रकार आहे आता हिता सगळी सांगितलं सगळी ज्याला माहित आहे ते पण करतील म्हणून

આ મમ્મી આબી પહોંચાડી માંગે છે બોલ બેસ કડા પણ કડા મને લાગે

स्वयंपूर्चा तो नेमका कोण आहे तर बघा ते नंतर तुम्ही चेक करा हा विषय राजकारणाचा नाही हा अतिशय गंभीर विषय आहे लोकांच्या जीवनाशी दगडी लोक खेळतायत ही पावडर टाकली का एस एन एफ वाढतोय आणि हे केमिकल कुठल्याही टेस्ट मध्ये त्याला सापडत नाही आणि आता एक तिप्पट तयार झालं तिप्पट चौपट म्हणजे एक रुपयाची वस्तू चार रुपयाची झाली एका टँकरचे तीन टँकर करतात किती एका टँकरचे तीन टँकर दूध आहे ते बघा अशी किती काढल्यासारखं दूध बेसळ होते तुमचं भाऊ सांगा आता तर बघा

तुम्ही तंबाखू पण खात नाही पण रोज दुधात ह्याचं दहा लिटर होतं बरं का एका लिटर आता याचं नाव तुम्हाला मी सांगत नाही गावाकडची लोक परत प्रयोग करतील शेतकऱ्यात करत नाही प्रयोग पण ह्याला दुधा सारखाच वास यावा दुसरा कुठला वास येऊ नये म्हणून हे वापरतात कशालाय तुम्ही कशासाठी वापरता माहीत आहे

पाठी <hi> <shiimości shimmering noises> મારે ત્યારે કાલનો ભોય કોર્ટર લાવું નસે તો લાવું છું આ જો ઓપરેટરી એટલે જેલા બે કાલ દેતો પા પૈજે બગાતા मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय मुंबईमध्ये जे गोटे तिथं जाओ तुम्हाला आज जाऊ दिलं जात नाही का जे मशीचे गोटे आहेत मुंबईमध्ये तिथं मी माहिती घेतली तुम्हाला आज जाऊ दिलं जात नाही ते बाहेर आणून दूध देतात आणि किती बी गिरायला तर तिथं दूध निघतंय बस काय हे सगळे असे प्रकार आहेत शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही बेसर थांबली पाहिजे आता तुम्हाला आम्ही तेवढी टीका पण करतो हे कशाला तुम्ही सांगितलं मग आमच्या दुधाचं असं मारायला लागली ना मुंबईमध्ये राहणारी करतात पुण्यात राहणारी नागपूरला राहणारी जे रात्रंदिवस दिवस मेहनत घेऊन बारक्या बारक्या बाळांना दूध घेऊन पाचतात घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढला या सगळा हे रोग कशामुळे वाढलेत हे सगळे केमिकल जे आपण कधीच घेऊ शकत नाही असे केमिकल दुधात अभिने दूदा दूद जात आहेत सरकारकडे आमची विनंती हीच आहे की तात्काळ या विषयावरती काहीतरी बदलून घ्या आमच्या शेतात लागणारा शेतकरी त्याला दर मिळत नाही आणि इकडं जो कष्ट करून दूध घेतोय त्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही म्हणजे दोन्ही अडचणीत आहेत आणि मधली लोक हे सगळे गप्पर व्हायला लागले एका टँकरचे तीन टँकर म्हणजे पैसे झाले किती बघा ना एका दिवसात काय करायचंय टँकर लावून एक एक टँकर असं लावायचं दोन टँकर दुनी लावायचं इकडं अर्धा अर्ध करायचं पाणी वाचायचं केमिकल वाचायचं पावडर टाकायचं झालं आमच्या चॅनलला लाईक करा शेअर ला। ला ला करा सबस्क्राईब करायला विसर